बदलापूर आणि कोल्हापुरातील चिमुकल्या मुलींवरील अत्याचारानंतर रत्नागिरीतही तसाच प्रकार घडला आहे. नर्सिंगला असलेल्या एका 19 वर्षीय तरुणीला रिक्षात घेऊन शहराजवळील चंपक मैदानावर नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याचा घृणास्पद प्रकार दिनांक 26 ऑगस्टला सकाळी उघड झाला. तरुणीने दिलेल्या जबाबानुसार पोलीस त्या रिक्षाचालकाच्या शोधात आहेत. या पीडित तरुणीवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही बातमी पसरताच शहरात प्रक्षोभ उसळला. जिल्ह्यातील एक 19 वर्षीय तरुणी नर्सिंगच्या पहिल्या वर्षाला आहे. सकाळी 7:30च्या सुमारास एसटीने ती साळवी स्टॉपवर आली. तिला चक्कर येण्याची सवय आहे. एसटीतून उतरल्यानंतर तिला मळमळत असल्याने तिने रिक्षाला हात दाखवला, परंतु रिक्षा विरुद्ध बाजूच्या रस्त्याला होती. ती तिथे चालत गेली. रिक्षात बसल्यानंतर मळमळत असल्याने रिक्षाचालकाकडे पाणी मागितले. पाणी प्यायल्यानंतर पुढे काय झाले ते तिलाही कळले नाही, असे तिने जबाबात म्हटले आहे. भान आले तेव्हा चंपक मैदानात नको त्या अवस्थेत ती असल्याचे तिच्या लक्षात आले. ती कशीबशी रस्त्यावर आली. तिने एका दुचाकीवाल्याकडे मदत मागितली. त्याच्याबरोबर ती चर्मालयात आली. या दरम्यान तिने वडील, बहिणीला फोन करून घडला प्रकार सांगितला. तेव्हा एका नातेवाईकांच्या मदतीने तिला चर्मालयातून घरी साळवी स्टॉप येथे आणले. तेथे नातेवाईकांशी चर्चा झाल्यानंतर 112ला कॉल करण्यात आला. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. पोलीस तत्काळ दाखल झाले. या दरम्यान तिला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात आणले होते. तिने सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रमाचा तपास सुरू केल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी या प्रकरणी संशयित नराधमाविरुद्ध बलात्काराचा भारतीय न्यायसंहिता BNS 64(1) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी सर्वत्र पसरल्यानंतर मोठ्या संख्येने विविध संघटना आणि लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, सर्वसामान्य महिला जिल्हा रुग्णालयात जमा झाले. त्या नराधमाला तात्काळ अटक करा, आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, त्याला आत्ताच्या आत्ता आमच्यासमोर आणा, अशा प्रकारे संताप व्यक्त करत पोलिसांना जमावाने घेराव घातला. आम्ही घटनाक्रम पीडित मुलीकडून समजून घेत आहोत, संपूर्ण यंत्रणा कामाला लागली आहे, असे पोलीस सांगण्याचा प्रयत्न करत होते. परंतु जमाव शांत होत नव्हता. साळवी स्टॉप ते चंपक मैदानापर्यंतच्या सर्व CCTV कॅमेरे तपासण्यात आले. त्यामध्ये या मुलीच्या हालचाली कैद आहेत. परंतु त्यापुढे काय झाले हे कळलेले नाही. या दरम्यान तरुणीची वैद्यकीय तपासणी करून पोलिसांनी तिचा जबाब घेतला. यामध्ये तिच्या अंगावर ओरखडे, जखमा आहेत. वैद्यकीय तपासणीत तिच्यावर अत्याचार झाल्याचे पुढे आले आहे. पोलिसांनी साळवी स्टॉप येथील थांब्यावरील रिक्षाचालकांची माहिती घेण्याचे काम सुरू केले आहे. कोण कोण रिक्षा व्यावसायिक या थांब्यावर थांबतात त्याची माहिती घेण्याचे काम सुरू आहे. साळवी स्टॉप ते चंपक मैदानापर्यंत जाणाऱ्या रस्त्यावरील CCTV footage तपासले जात आहेत. त्यामुळे काहीतरी धागा मिळेल अशी पोलिसांची अपेक्षा आहे. शहराजवळील या घटनेनंतर जनप्रक्षोभ उसळला. आरोपीला अटक करा, फाशीची शिक्षा द्या अशा घोषणा देत नागरिकांनी रस्त्यावर उतरत जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर दोन वेळा रास्ता रोको करण्यात आला. त्यामुळे वातावरण तंग झाले होते. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला. संतापलेले नागरिक जिल्हा रुग्णालयात ठाण मांडून होते. तरी पुढील तपास पोलीस करत आहेत.